चौधरी साहेब, ज्यांनी तिघांनी आपल्याला या दोन दिवसापासून मोलाचं मार्गदर्शन केलं. राममूर्ती सर, कौटुंबिकदृष्ट्या पण आम्ही जवळचे आहोत. पंकज सर, की ज्यांचा नाशिकच्या कार्यक्रमात दोघांचा आमचा परिचय झाला, की तिथे त्यांनी इथल्या ज्या मिमिक्री आहेत त्याचा एक ट्रेलर दाखवला होता. आणि प्रवीण सर, त्यांना तुम्ही आम्ही म्हटलं तर त्यांनाच चुकल्यासारखं वाटेल. शालेय विद्यार्थ्यापासून माझा विद्यार्थी, सहकारी म्हणून पण ज्याच्यासोबत मी काम केलं आहे, आणि आता शिक्षक म्हणून आणि कलाकार म्हणून आयतं कोयतं सख्यानाच्या रूपाने महाराष्ट्रभर स्वतःचा आणि आमच्या शिरपूरचा डंका वाजवणारा असा आम्हा सर्वांना अभिमान वाटावा असे प्रवीण माळी सर, व्यासपीठावर असलेल्या माझ्या मैत्रीण दंडगव्हाळ मॅडम, आणि तुम्ही चैतन्यमय इथं हजेरी देणारे सर्व क्रिएटिव्ह शिक्षक, सर्वांचं आधी मनापासून कौतुक करेल. लिंक आल्यानंतर तुम्ही उत्साहाने भरली असेल, मी घाबरत घाबरत भरली, कारण त्याच्यात मुख्यालय भरणे होतं. म्हटलं आता कोणती शाळा चिपकवावी, एक कुठली तरी चिपकवावी, आणि ती चिपकवली आणि सरांना विचारलं की लिंक मी पण भरली आहे. आणि मी आणि दंडगव्हाळ मॅडम आमचं असं समीकरण आहे, जे मी केलं ते त्यांना करायचं असतं, जे त्यांनी केलं ते मला करायचं असतं, म्हणून त्यांनाही म्हटलं की भरा, जे काय असेल दोघी मिळून सहन करू. तुम्हा सर्वांचा हे शिकून लगेच इम्प्लिमेंटेशन करणे हा एक सुंदर उद्देश आहे. आमचं काय होतं, आम्ही टेक्निकल कामांमध्ये इतके गुंतून जातो, जसं की ग्रामपंचायत विभाग, कृषी विभाग, डाएट, शिक्षण विभाग, लोकल सगळे ॲथॉरिटी, या सगळ्यांच्यामधून पिळून गेल्यानंतर नको हे काम असं वाटायला लागतं, आणि त्यातून कुठंतरी रिलीफचा मार्ग शोधत असतो, आणि तो रिलीफचा मार्ग मिळवण्यासाठी मी इथं आली. आल्यानंतर थोड्या तक्रारी आमच्या दोघींच्या होत्या की आम्ही आमचा एक अमूल्य वेळ घालवून इथे आलो आहे, काहीतरी क्वालिटी मिळावं. जसं मॅडमांनी म्हटलं तसं सुरुवातीला थोडं नीरस वाटत होतं, लोणचं मुरल्यावर आणि माणूस अनुभव संपन्न झाल्यावर जसं छान वाटतं तसं प्रशिक्षण पण थोडं पुढे गेलं की मग अजून छान वाटतं. म्हणून आज सं आजच्या समारोपाच्या वेळी सगळेजण आनंदात दिसत होते. तीनही आलेले तज्ज्ञ मार्गदर्शक आणि ज्यांना मिस केलं त्या संगीता मॅडम पण, की ज्या येणार होत्या, हे सगळेजण साहेबांनी अगदी निवडून काय चोखंदळपणे गुणग्राहकतेने त्यांना इथे आणलेलं होतं. या निमित्तानं मला अजून एक सांगावं वाटेल साहेब, दोन गोष्टी. एकतर अजून कोणत्या प्रशिक्षणांची आपल्याला आवश्यकता आहे. आमची दुपारी चर्चा झाली, आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ए आयच्या संदर्भात प्रशिक्षण होणं हे पण फार मोठी गरज आहे, आणि हे तालुक्यावर झालं तर त्याचा रिस्पॉन्स चांगला मिळेल. जिल्ह्यावर यायला आम्ही फार कंटाळा करतो, आमच्यातले थोडेच लोक असतात की ज्यांना जिल्ह्याला स्वखर्चाने पण यायला आवडतं, अदरवाईज बाकीच्यांना कंटाळा येतो. म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर प्रशिक्षण व्हावं. आणि दुसरं म्हणजे जसं आता म्हटलं की आमची अपेक्षा होती की पेट्यांमधलं साहित्य आणि त्याचा वापर, जनरली आम्ही शाळांमध्ये जेव्हा जातो तेव्हा मॅन्युअल दिलेलं असतं पेटीमध्ये. अलीकडच्या काळात तर पेटी हा आपला गाजलेला विषय आहे की आपण पेट्या उघडत नाही, कुलपं काढत नाही. हा सध्याला आम्ही जाऊन फक्त हातोडी घेऊन कुलूप तोडणे एवढंच बाकी ठेवलं आहे, पण कुलूप काढा हा आग्रह सगळ्यांना आपल्याला असतो. त्यातलं जे साहित्य आहे त्याचं मॅन्युअल आहे ते तात्पुरतं बघितलं जातं, पण त्याचं प्रत्यक्ष वापर व्हावा याकरता ही अशी प्रशिक्षणं प्रेरक ठरतात. आपण त्याही संदर्भात एखादं प्रशिक्षण घ्यावं. आणि अजून एक बाजू मला आवर्जून सांगावी वाटते, हे हिरे जसे तुम्हाला मिळाले तसे काही हिरे आपल्या जिल्ह्यात पण आहेत. इथं आवर्जून मला बाहुली नाट्य हा विषय केला की आमच्याकडं आता नुकतेच निवृत्त झालेले मनोहर चौधरी म्हणून आहेत, ते बाहुली नाट्य उत्तम करतात. शिल्पकला, शास्त्रीय संगीत, मुलांची देशभक्तीपर गीतं, प्रार्थना गीतं याच्याकडं आमच्या तालुक्यात अशोक सोनवणे आणि किरण पाटील हे दोन लोक आहेत की जे तुम्ही म्हणजे भारावून जातं माणूस त्यांचं ऐकताना आणि पाहताना. अशोक शिल्पकला उत्तम करतात. त्यानंतर शिंदखेड्यातून मोरे सर आहेत, नारळाच्या करवंटीपासून वस्तू बनवणे, असे अनेक हिरे हे मी मला मी अनुभवलेले फक्त सॅम्पल तौरवर सांगते. आपल्यालाही सगळ्यांना या गोष्टी ज्ञात आहेतच. आपल्याही लोकांना आपण संधी देऊया आणि या यांचंही स्वागत करूया. त्या सगळ्यांचा मेळ एकत्र आला की एक सुंदर शिल्प निर्माण होईल यात शंका नाही. आपण सर्वांनी याचा जो आनंद घेतला तो आनंद उपलब्ध करून दिल्याबद्दल आपण माननीय प्राचार्य क्षीरसागर मॅडम, त्यांच्या नेतृत्वात काम करणारी सर्व टीम आणि याच्या आयोजनात सर्वांनी ज्यांनी ज्यांनी कष्ट केलेत त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करूया. आयुष्यातली जी सुंदर पानं आहेत त्यातली ही दोन पानं आहेत असं समजूया. मला इथं बोलण्याची संधी दिलीत, म्हणजे मी आणि मॅडम मध्ये तिकडे जात होतो, मध्ये इकडे येत होतो, दोन्ही बाजूचे रोल निभावत होतो आणि आनंद मिळवत होतो. आमचा उद्देश आनंद मिळवणे हाच होता प्रामुख्याने. एन्जॉय केला. आज सकाळी ग्रामपंचायतीची गण गटाची गणाची सभा असल्याने मला यायला वेळ झाला. दोन्ही फांद्यांवर पाय ठेवताना जरा त्रेधा तिरपीट होते, ती सहन करून पण प्रशिक्षणाचा लाभ घेतलात. आमचा सत आम्हाला इथं बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली, याकरता डाएटचे मनापासून आभार मानेन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.